सामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारे एकमेव व्यासपीठ, SHAHURAJYA मराठी न्यूज.
बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललक
कोणी कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी.
पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघातील महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार नानासाहेब प्रताप हरी पाटील यांच्या प्रचारार्थ पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, कोल्हापूर संस्थानचे राजर्षी शाहू महाराज, महाराजांचे वंशज छत्रपती संभाजीराजे यांच्या सभेला प्रचंड प्रतिसाद मिळाला. तसेच हे गलिच्छ राजकारण पुसून काढायचे असेल तर स्वराज्य पक्षाचे उमेदवार नानासाहेब प्रताप हरी पाटील यांना निवडून द्या, असे आव्हान राजेंनी केले. भडगाव पाचोरा ग्रामीण भागातील प्रश्नांची जाण असून मतदारांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, असे जाहीर आश्वासन नानासाहेब प्रताप हरी पाटील यांनी दिले. नानासाहेबांना राजकीय वारसा त्यांचे वडील तात्यासाहेब हरिरावजी पाटील यांच्याकडून मिळाला. त्यांनी आपली राजकीय कारकीर्द अमरदे गावातील सरपंच पदावरून सुरू केली. पाचोरा भडगाव कृषी बाजार समितीचे संचालक तसेच जिल्हा परिषद सदस्य, जळगाव जिल्हा दूध फेडरेशनचे संचालक, सरपंच संघटना जळगाव जिल्हा अध्यक्ष अशा अनेक संस्थांची पदे नानासाहेबांनी भूषवली. पाचोरा भडगाव तालुक्यातील अनेक गावांमध्ये शैक्षणिक संस्था विस्तारल्या. या शिक्षण संस्थांच्या माध्यमातून त्यांची पाचोरा भडगाव तालुक्यातील जनतेशी मोठ्या प्रमाणात नाळ जुळलेली असल्याने महाराष्ट्र स्वराज्य पक्षाच्या सभेला पाचोरा भडगाव तालुक्यातून जनतेने दिलेला प्रचंड असा प्रतिसाद बघता नानांची विजयाच्या दिशेने वाटचाल होताना दिसत आहे. SHAHURAJYA मराठी न्यूज साठी संपादक प्रशांत गायकवाड.